नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चौदा मार्च वार शुक्रवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. खेड चाकण आवक दोनशे चोवीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे साठ रुपये कॅरेट. पुणे आवक बाराशे चोवीस, किमान दर एकशे वीस, कमाल दर तीनशे वीस, सर्वसाधारण दर दोनशे वीस रुपये कॅरेट. वडगाव पेठ आवक एकशे पस्तीस, किमान दर दोनशे, कमाल दर तीनशे, सर्वसाधारण दर दोनशे चाळीस रुपये कॅरेट.
राहता आवक वीस, किमान दर शंभर, कमाल दर दोनशे, सर्वसाधारण दर एकशे साठ रुपये कॅरेट. मंगळवेढा आवक चाळीस, किमान दर चाळीस, कमाल दर एकशे साठ, सर्वसाधारण दर एकशे वीस रुपये कॅरेट. पुणे पिंपरी आवक बत्तीस, किमान दर दोनशे, कमाल दर दोनशे साठ, सर्वसाधारण दर दोनशे रुपये कॅरेट.